मोबाईल फोन क्रमांकाचा डाटा चोरी करून विकणाऱ्या दोन पोलिसांसह एका खाजगी इसमास अटक करण्यात आली प्राप्त माहितीनुसार सायबर पोलीस स्टेशन ठाणे शहर येथे नेमणुकीस असलेले पोलीस शिपाई आकाश सोपान सुर्वे पोलीस शिपाई हर्षद लक्ष्मण परब या दोन पोलीस अंमलदारांनी त्यांच्या स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता ते लोकसेवक म्हणून करत असलेल्या कर्तव्याचा गैरवापर करून मोबाईल क्रमांकाचा डाटा सीडीआर एसडीआर लोकेशन चोरून तो डाटा मोहम्मद सोहेल राजपूत या सराईत गुन्हेगारास विक्री करत असल्याचे निष्पन्न झाले सदर प्रकरणाची पोलीस आयुक्त ठाणे यांनी गांभीर्याने दखल घेऊन पुढील ठोस कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश त्याप्रमाणे पोलीस शिपाई आकाश सुर्वे आणि बडतर्फ पोलीस शिपाई हर्षद लक्ष्मण परब यांना तीन मे दोन हजार पंचवीस रोजी सेवेतून बडतर्फ करण्यात आले आहे वरील गैरप्रकाराबाबत प्रकाश तुकाराम वारके वरिष्ठ पोलीस निरीक्षक सायबर पोलीस स्टेशन ठाणे यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सायबर पोलीस स्टेशन ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन तीनशे तीन चौदा तीनशे सोळा पाचसह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम शेहेचाळीस सहासष्ट बहात्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गुन्हे शाखा घटक एक ठाणेकडून करण्यात येत आहे प्रस्तुत आरोपी गुन्ह्यात बडतर्फ पोलीस शिपाई आकाश सोपान सुर्वे वय छत्तीस राहणार रूम नंबर एकशे त्रेसष्ट विठ्ठल मंदिराजवळ सेक्टर नंबर चार कोपर खैराणे नवी मुंबई आणि बडतर्फ पोलीस शिपाई हर्षद लक्ष्मण परब वय एकतीस घर नंबर पाचशे ब्याण्णव परबवाडी न्यू इंग्लिश स्कूल जवळ शिवाजीनगर बेलापूर रोड कळवा ठाणे आणि खासगी मोहम्मद सोहेल मोहम्मद शब्बीर राजपूत वय अठ्ठावीस शाहीन कॉटेज सरस्वती विद्यालयाजवळ आकाशगंगा रोड दुसरी राबोडी ठाणे यांना दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांची अकरा मे पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली असून पुढील तपास सुरू आहे